दिंडोरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नरहरी झिरवाळ यांचा वणी गटात झंझावात प्रचार दौरा सुरू असून गावागावातून खेड्यापाड्यातून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष तथा दिंडोरी पेठ विधानसभेचे महायुतीचे उमेदवार नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारार्थ महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते नरहरी झिरवाळ यांचा प्रचार दौऱ्यात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वणी गटातील प्रचार दौऱ्याची सुरुवात वलखेड, कादवा माळुंगी, मेळुसके, ओझे, करंजवन, पिंपळखेड, दहिवी, काजीमाळे, फोफशी, वागळूद, दहेगाव, परमोरी, लखमापूर, ओझरखेड या ठिकाणी दौरा संपन्न होत आहे. प्रत्येक ठिकाणी प्रचंड प्रतिसाद मिळत होता. वणी गटातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. नुकताच वलखेड व कादवा माळुंगी येथे दौरा संपन्न झाला. येथील सभागृहात राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट उमेदवार नरहरी झिरवाळ यांचे महिलांनी औक्षण केले. या ठिकाणी झालेल्या प्रचार सभेत बोलताना परिसरातील रस्ते, आरोग्य सुविधा अशा अनेक कामांच्या कोट्यावधींची विकास कामे झालेली त्याची माहिती दिली. तसेच पुढच्या काळात कोणती कामे अग्रक्रमाने घ्यायची याबाबत सांगितले. महायुती सरकारने शेतकऱ्यांची वीज बिल माफी, लाडकी बहीण योजना, महिलांना तीन सिलेंडर मोफत अशा अनेक योजना राबवण्यात आल्या असून पुढच्या काळातही चालू राहतील. आपले मतदान रूपी आशीर्वाद माझ्यावर असू द्या. तसेच प्रचार दौऱ्यादरम्यान अनेकांनी घड्याळालाच मतदान करण्याचे आवाहन केले.
आता याच्यानंतर आपल्याला, कारण मी आता नवीन नाही, आता मी आता आदिवासी विकास मंत्री तर झालोच असं समजा, वजापुरता का होईना, पण निश्चित आपल्या गरजा ह्या मला माहित आहेत ना. नवीन माणूस असेल तर त्याला गरजा शोधाव्या लागतील. मला सगळ्या गरजांची जाणीव ह्या वीस वर्षात झालेली आहे. आज आपला इथला माणूस एकच सांगत असतो, किंवा कुठलाही कुठलाही माणूस असेल तरी त्याला गरज काय, कष्टाची हिंमत आहे त्याला. तो गरीब असेल, श्रीमंत असेल, त्याला कष्ट करायची ताकद आहे. पण ज्या काही त्यांच्या ताकदी व्यतिरिक्त जे काही शासनाने केलं पाहिजे अशा ज्या काही बाबी आहेत, मग त्याच्यात आता तुमच्याजवळ पाणी आहे पण वीज कमी आहे. वीज इथंच नाही कमी, वीज पूर्ण राज्यभर कमी आहे, जिल्हाभर कमी आहे, पण ती कमी सांगून चालणार नाही. मला बऱ्याच वेळा कोणी फोन केला तर काय करणार त्याला, मी काय करू, कोळसा कमी पडलाय, एवढंच सांगून माझं उत्तर मी संपवत असतो. पण सरकारमध्ये राहिल्यानंतर नाशिक आणि नाशिक मधला दिंडोरी तालुका हा किती पैसे मिळवून देणारा तालुका आहे, मतदारसंघ आहे का, जे एक्सपोर्ट करून जे काही परदेशी चलन मिळतं ते मला वाटतंय निफाडच्या पेक्षा आता आपण जास्त आहोत. भले कर्ज जास्त आहे, कर्ज आहे ना, पण इम्पोर्ट जे परदेशी चलन आहे ते आपल्या इथं जास्तीचं आहे. तसंच त्याबरोबर आपला मतदारसंघ हा दानशूर आहे, दाता आहे. पूर्वीचे लोक सुद्धा दाताच होते, दा-, दातेच होते. का एवढ्या मोठ्याल्या जमिनी त्या ठिकाणी धरणांना दिल्या. आज आपल्याला विजेची अडचण, पाण्याची थोडीफार अडचण, कारण बऱ्याच वेळा मला माहित आहे मान टाकून राहते, काय कोबी फ्लावरी मान टाकून राहते शेवटच्या दोन एक पाण्याला. प्रत्येक वेळेला आपण अधिकार वाणीनं नाही, माणुसकीच्या ह्याच्यात, मग ते मेळुसकेवाले असतील किंवा आपले असतील, पण आपलं कसं झालंय जास्त वेळा तुम्हाला येण्याची गरज येत नाही. मेळुसकेवाले कायम येतात आणि मेळुसक्याला पाणी नेलं का ते तुमच्या जवळून जातात. पण गरज आहे आज दत्त पाण्यासाठी खूप आंदोलनं होतात. पार गेट बंद आंदोलन, गेट खोलो आंदोलन इथं नाही होत, पण पुणेगावला नेहमी होतं. त्याचं कायम उत्तर त्या ठिकाणी आम्हाला द्यावं लागतं, कायम विरोध करावा लागतो. आणि म्हणून रस्ते असेल, वीज असेल आणि पाणी, शिक्षण आणि आरोग्य ह्या चार पाच गोष्टी जर सोडल्या तर मला वाटतं माणसाला दुसरी कुठलीही गरज नाही. आणि म्हणून रस्त्यांच्या संदर्भातला आपण मध्यंतरीच्या काळात खूप अडचणीत होतो. कोरोनासारखा महाभयंकर रोग जगभर होता. आपल्या शेजारी करंजवनचं जर बघितलं तर करंजवन म्हणायला सुद्धा आपल्याला भीती वाटायची. निसर्ग निसर्गाची अवकृपा होती ती, त्याला काही माणसाचा दोष नव्हता. परंतु माणसं जगवणं हे माणसाच्या हातात होतं, सरकारच्या हातात होतं. आणि म्हणून दोन अडीच वर्ष आपल्याला तो तडाखा निश्चित विकासाला बसला. अक्षरशः आपले एक्सपोर्ट द्राक्ष सुद्धा आपण पंधरा रुपयाने दिले. ऊसाचे सोडता मला वाटतं दुसरे कोणतेच पैसे झाले नाही. द्राक्ष कट करून टाकले, वास यायला लागला, काढायला माणसं मिळत नव्हती, फेकून द्यायला माणसं मिळत नव्हती. कांद्याच्या संदर्भात सुद्धा तसंच झालं होतं. अशा अनेक अडचणींना त्या ठिकाणी आपल्याला कोरोनाच्या माध्यमातून अडचणी सामोरं जावं लागलं. आणि त्यावेळेला नेमकं मोठं म्हणून तुम्ही तिथं मला पाहिलं आणि काहीच देता नाही आलं. त्याची भर काढण्यासाठी मी आता गद्दारी केली असं म्हणतात.
पण मी गद्दारी केली का तुमच्यासाठी मी ते सगळं केलं? जर मला समजा मी तिकडे गेलो नसतो, सरकारमध्ये गेलो नसतो, तर एकही रुपया मला मिळाला नसता, एकही रुपया. आणि मग त्यावेळेला जे काही छोटी मोठी काम आहे, मग ते वळण योजनेची असेल पाण्यासाठीची, विजेसाठीची, समजा आता मध्यंतरी तुम्हाला खूप दोन्ही बाजूने तुमचा फुटबॉल व्हायचा ढाकणे साहेब.
होणारच आहे, परंतु पाण्याच्या आरक्षणासाठी झिरवाळ साहेबांनी जे काम सुरू केलेलं आहे, वळण योजना आणून जे अतिरिक्त पाणी निर्माण होतं त्याच्यातून आपल्यासाठी राखीव करण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे, ते तसंच पुढे नेण्यासाठी एका अनुभवी लोकप्रतिनिधीला तिथं पाठवणं ही काळाची गरज असल्या कारणानं आपण सर्वांनी प्रचंड मताने होतं. तसं आता सगळेच मंडळी इथं माझे साडू आहेत, परंतु त्याच पद्धतीचं प्रेम विलासराव ढाकणे आणि आमचं आहे. आम्ही अतिशय तरुणपणामध्ये त्या ठिकाणी काम बरोबर केलेलं आहे. सगळी मंडळी जीवाभावाची आहे. मी पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की आपण या ठिकाणी आदरणीय नरहरी झिरवाळ साहेबांच्या पाठीशी मोठ्या संख्येनं जर आपण या ठिकाणी राहिलो, भरीव अशी आघाडी जर दिली तर निश्चितपणे स्वातंत्र्य प्राप्त झाल्यापासून आपल्या दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाचा जो वनवास आहे मंत्रिपदाचा, तो या वेळे निश्चित दूर होईल आणि आदरणीय झिरवाळ साहेब एक कॅबिनेट मंत्री होतील अशा प्रकारची खात्री आपल्या सर्वांना आहे. आणि म्हणून कळकळीची विनंती करून त्यांची जी निशाणी आहे, त्यांची निशाणी तीन नंबरला घड्याळ आहे, घड्याळासमोरचं घड्याळासमोरचं बटन दाबायचं आणि त्यांना प्रचंड मतानं या ठिकाणी आपण विधानसभेत पाठवूया असा संकल्प करूया. एक एक मत करून या ठिकाणी आपण मोठी आघाडी या गावानं त्या ठिकाणी द्यावं अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. यानंतर साहेब.
या वणी गटाच्या प्रचार दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना शिंदे गट, दिंडोरी तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी, मनसेचे पदाधिकारी यांनी भाग घेत प्रचार दौरा केला. यात माजी आमदार धनराज महाले, गणपत बाबा पाटील, सुरेश ढोकळे, विलास कड, प्रकाश वडजे, प्रकाश शिंदे, वसंत कावळे, किरण तिवारी, नरेंद्र जाधव, श्याम मुरकुटे, रविकुमार सोनवणे, तुषार वाघमारे, मनोज ढिकले, अमोल कदम, गणेश देशमुख, सुरेश वर्मा, मनोज वर्मा, रोशन समदडिया, दर्शन दायमा, रेवण जाधव, जमीर शेख, विलास लाटे आदींसह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, संस्था, सोसायट्यांचे पदाधिकारी, महायुतीचे कार्यकर्ते जोमाने नरहरी झिरवाळ यांचा प्रचार करण्यासाठी दौऱ्यात सहभागी झालेले आहे. NCN News साठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.